Hi guys, welcome back to my channel Pratham Talks. आणि आज आपण शिकणार आहोत वी आर अपोजिट्स. काय शिकणार आहोत? We are opposites. Opposites म्हणजे आता बिफोर, मग बिफोरचं अपोजिट काय असतं? आ आफ्टर, आफ्टरचं बिफोर. मग आता आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहे. मग चला लिहूया. मग आता तुम्हाला काय कळतं अपोजिट बद्दल? अपोजिट अपोजिट म्हणजे असतं अपोजिट वर्ड. म्हणजे टी व्हीचा क्लोजचा काय असतो? स्टार्ट, ओपन असतो. मग आता आपण लिहूया H A P happy. हे काय? हॅपी. मग हॅपीचं अपोजिट काय? सॅड. इथे येणार एस ए डी, सॅड. मी हे ह्याच्यामध्ये काय लिहिलंय? नॉर्मल, कारण की हे नॉर्मल येणार आणि हे कर्फ्यू येणार. कळालं? चला मग आता आपण लिहायचं कोणतं? हां, अन नाही, down down D O U N, down. डाऊनचं काय आहे? डाऊनचं आहे अप. आपण इथे लिहायचं यू आणि हा पी, अप. आता आपण लिहायचं काय काय आपण आता लिहायचं गो, जी ओ गो. गोचं काय होतं? Go stop, S T O P, stop. हे स्टॉप झालं. आता आपण लिहायचं कोणतं अपोजिट? हा, आपण लिहायचं कोणतं लिहायचं? टॉलचं, tall, T A L L, tall. आता ह्याचं काय नाही तर टॉलचं अपोजिट काय? तर short, S H O R T, short. आता कोणतं येतं? आता आपण लिहायचं कोणतं? ओल्ड. ओल्डचं काय येणार? ओ एल डी, ओल्ड. ह्याचं येणार new, N E W, new. हां, मग आपण अपोजिटबद्दल काय शिकतो? अपोजिट म्हणजे आपले अपोजिट कोण असतं. म्हणजे क्लोजचं काय असतो? ओपन. क्लोजचा ओपन. मग असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे त्याच्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.